ओबीसी समाजाच्या हक्कांसाठी लढणारे लक्ष्मण हाके यांनी नितीन गडकरी यांच्यावर विश्वास व्यक्त केला आहे की ते ओबीसी समाजाला न्याय देतील. हाके यांच्या मते गडकरी हे नेहमीच सर्व समाजाच्या विकासासाठी कार्यरत राहिले आहेत आणि आता ओबीसी समाजासाठीही महत्त्वाचे पाऊल उचलतील. ओबीसी समाजाच्या मागण्यांवर लक्ष देऊन त्यांची प्रगती साधण्यासाठी योग्य तो निर्णय घेतील, असा हाके यांचा विश्वास आहे. या विधानामुळे ओबीसी समाजात आशा निर्माण झाली असून त्यांचे हितसंबंध सुरक्षित होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे.
सन्माननीय नितीनजी गडकरी साहेबांना या देशाचं समाज कल्याण मंत्रीपद मिळावं. रामदास आठवले साहेब केपेबल नाहीत असं मला म्हणायचं नाही, ते केपेबल आहेतच, पण आमच्या माणसांना बजेटरी तरतूद होताना दिसून येत नाही. सामाजिक न्यायाचं धोरण राबवण्यासाठी आमच्या प्रियांबलमध्ये सामाजिक न्यायासह समता अपेक्षित आहे. लाख 2 लाख करोडचं बजेट नितीन गडकरी साहेबांना मिळावं. आत्ता ज्या उमेदीनं ते काम करतात ते समाज कल्याण मंत्रीपदावर येतील आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना, आमच्या SC प्रवर्गाला, आमच्या ST प्रवर्गाला बजेटरी तरतुदी होतील आणि लाख 2 लाख करोडचं जर बजेट मिळालं तर या लोकांना सामाजिक न्याय भेटेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.